नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. भृगूचा विष्णूला शाप आणि विष्णूनं एका स्त्रीचा वध केला ही कथा. देव आणि दानव यांच्या सतत युद्ध चालू असतं. युद्धामध्ये कधी देव तर कधी असुर बरोबर असत. युद्धात असुरांचं रक्त अधिक सांडलेलं दिसायचं. आपल्या जमातीची संख्या घटत चालली असल्याचं पाहून राक्षस घाबरले. त्यांनी गुरु शुक्राचार्यांकडे धाव घेतली. शुक्राचार्यांनी ओळखलं, परिस्थिती चिंताजनक आहे. गुरु, देवांपेक्षा दैत्यांवर कितीतरी पटीने शोक करण्याची वेळ येते. त्यासाठी असुराचार्यांनी योजना आखली. मी महादेवांना साकडं घालतो, तुम्हा सर्वांना अमर बनवतील असं गुपित मी महादेवाची तपस्या करून प्राप्त करेन. त्यानंतर देवांचा पराभव करणं शक्य होईल. पण तुम्ही गेल्यावर आम्ही काय करायचं? राक्षसांनी विचारलं. मी परत येईपर्यंत युद्ध करायचं नाही. शस्त्र खाली ठेवा आणि देवांबरोबर सलोख्याने राहा. आम्ही शस्त्र खाली ठेवता क्षणी ते आमच्यावर हल्ला करतील. आमचं रक्षण कोण करणार? माझे पिता महर्षी भृगू. माझ्या माता पित्याकडे आश्रयाची याचना करा, ते तुम्हाला संरक्षण देतील. दानव भृगूच्या आश्रमाकडे निघाले. त्यांच्या गुरूंनी शिवाला आवाहन द्यायला आरंभ केला. शिव प्रकट झाले व शुक्राचार्यांनी त्यांच्याकडे वर मागितला. महादेवा, मृत व्यक्तीला जिवंत करेल असा मंत्र मला द्या. त्यांची जमात नष्ट करणं देवांनाही जमणार नाही. शिव म्हणाले, मृत्यूपासून अभय देणारा मंत्र प्राप्त करणं सोपं नाही. एक हजार वर्ष कठोर तप करायला लागेल. या परीक्षेत उतरलास तरच मी अमृत देईन. शुक्राचार्यांनी लगेचच तपश्चर्येस आरंभ केला. आश्रमात पोहोचलेल्या असुरांचा भृगू आणि त्यांच्या पत्नी काव्यमाता यांनी मोठ्या प्रेमाने स्वागत केलं. आपल्या पुत्राने असुरांना आपल्याकडे पाठवलं हे त्यांना माहीत होतं. शुक्राचार्य हजार वर्ष तप करणार असल्याची बातमी सर्वत्र पसरली आणि असुरांनी शस्त्रत्याग केला होता. देवांनी संधी साधली. शुक्राचार्य परत आल्यानंतर असुर अमर झाले असते, म्हणून आत्ताच कृती करायला हवी. vishnu आणि इंद्राच्या नेतृत्वाखाली देव आश्रमावर चाल करून गेले. रक्तपात सुरू झाला. मृतदेहांचा खच पडला. देवांनी आरंभलेला संहार एवढा भयंकर होता की आजच असुरांचा संपूर्ण नायनाट होईल अशी भीती वाटायला लागली.
भृगु आश्रमात नव्हते, त्यामुळे कसाबसा जीव वाचलेले असुर काव्य मातेच्या आश्रयाला गेले. आमचा मार्ग अडवू नकोस, इंद्राने ऋषीपत्नीला धमकावलं. तुला त्रास द्यायची इच्छा नाही, आम्हाला फक्त असुर हवे आहेत. ते माझ्या पुत्राचे शिष्य आहेत आणि माझ्या आश्रयाला आले आहेत, ती ठामपणे म्हणाली. शुक्र परत येईपर्यंत त्यांचं रक्षण करायची जबाबदारी आम्ही घेतली. vishnu हात जोडून म्हणाले, माते, मी तुझ्या बोलण्याचा आदर करतो, पण हे दैत्य आणि दानव विश्वाच्या पसाऱ्याला धोकादायक आहेत. शुक्राचार्य त्यांना अजिंक्य करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांचे प्रयत्न सफल झाले तर हाहाकार माजेल. तुमच्या पुत्राचं गुरु म्हणून एक कर्तव्य आहे, तसंच नारायणाच्या भूमिकेत माझीही काही कर्तव्य आहेत. शुक्राचार्याचा धर्म असुरांशी बांधलेला आहे, तसा माझा धर्म विश्वाशी बांधलेला आहे. विश्वाचं कल्याण करण्यासाठी काव्यमाता म्हणाली, प्रत्यक्ष महादेव शुक्राच्या विनंतीला मान द्यायला तयार आहेत. तू का विरोध करतो आहेस? महादेव योगी आहेत, विरक्त असतो तो देव आणि दानव तर त्याला एक समान आहेत. पण मला उदासीनता राहता येणार नाही, त्यामुळे तू देखील मला सहकार्य कर. पण काव्यमाता आपल्या निश्चयापासून ढळली नाही. देव पुढे सरकतायत ते पाहून ती आक्रमक झाली आणि आपल्या गूढ शक्तींचा उपयोग करून तिने इंद्राला लुळंपांगळं करून टाकलं. राजाची अशी स्थिती पाहून देव प्रचंड भयभीत झाले. हे पाहून vishnu पुढे सरसावली. काव्यमाता रागाने म्हणाली, खबरदार, मी तुम्हाला ठार करीन. इंद्र किंचाळून म्हणाला, विश्वकल्याणाच्या मार्गात अडथळा आणते आहे. ही असेपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. विष्णूने डोळे मिटले, हात उंचावला. सुदर्शन चक्र अवतीर्ण झालं. एरवी पिसासारखं हलकं असणारं चक्र त्याच्या बोटाला जड झालं. सुदर्शन चक्र पाहून माता घाबरेल अशी विष्णूला आशा वाटली, पण तिने जराही माघार घेतली नाही. उंचावलेल्या मस्तकाने स्थिर नजरेने ती मृत्यूच्या स्वागताला धैर्याने उभी होती. वेगाने सुटलेल्या सुदर्शन चक्राने निशाण साधलं आणि विष्णूने एका स्त्रीचा शिरच्छेद केला. त्याच्या हातावर रक्ताचे डाग पडले. शिर तुटलं तरी काव्यमातेचा शरीर जणू संरक्षकाला आवाहन देत उभं होतं आणि तेही कोसळलं. भयान शांतता पसरली. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.